मित्रांनो, ही जरी मीम असली आणि त्याच्यावर आपण हसत जरी असलो तरी ही वेळ आपल्या जीवनावर येऊ नये यासाठी योग्य वेळी योग्य इन्व्हेस्टमेंट करणं आणि योग्य ठिकाणी करणं ही तेवढीच महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असाच काहीतरी आहे की योग्य वेळी आपण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट कधी करावी, त्यासाठी योग्य वय कोणतं, त्यासाठी योग्य शिक्षण कसं घ्यायचं, या सगळ्याबद्दल डिटेल डिस्क्रिप्शन आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बनवत आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राम तुमच्या सर्वांचं स्वागत करतो DhanKranti शेअर मार्केटमध्ये. तर आपण जर आत्तापर्यंत अंदाजे पाहिला सेबीच्या आकडेवारीनुसार कमीत कमी अकरा ते बारा कोटी लोक यांचं अकाउंट्स आहे आणि ते ट्रेडिंग करतात शेअर मार्केटमध्ये. पण यातले जर स्लिप अकाउंट पाहिले तर नाईंटी पर्सेंट आहे, म्हणजे जे लोकांचे फक्त अकाउंट काढले त्याच्यावरती त्यांनी कधी ट्रेड नाही केला, काही इन्व्हेस्टमेंट नाही केली किंवा एकदा ओपन करून एका दोन ट्रेड घेतलेत आणि सोडून दिलेत. पण ॲक्टिव्ह जर अकाउंट आपण चेक केलेत तर एक दहा टक्के लोकांचे ॲक्टिव्ह अकाउंट्स आहेत आणि म्हणजेच किती, तर फॉर एक्झाम्पल एक पन्नास साठ लोकांचे मॅक्झिमम चालू अकाउंट्स आहेत. आणि त्यातलेही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर धरला तर नाईंटी पर्सेंट ट्रेडर हे फेल आहेत आणि फक्त ten percent to nine percent trader हे सक्सेस आहे. म्हणजे जर सेबीच्या आपण आकडेवारीनुसार पाहिला, एकतर फार लोकांनी फक्त अकाउंट ओपन करून ठेवलेत, त्याच्यात नंतर अकाउंट ओपन केल्यानंतर त्या ट्रेड केलेलं नाही, ट्रेड केलं नाही ते जे ट्रेड करतात ते कमी प्रमाणात, आणि त्याच्यानुसार जर ॲक्च्युअल प्रॉफिटमध्ये रेशो पाहिला तर त्यातलेही फक्त पाच ते नऊ टक्के लोक फक्त प्लसमध्ये आहेत. तर तुम्ही त्यांच्यामध्ये कसं येऊ शकता यासाठीच आपण आपला आजचा व्हिडिओ बनवतो. आता ही जी लोकं आहेत तर त्यातला ऐंशी टक्के लोकांचं जे वय आहे ते पंचवीस म्हणजे वीस ते तीस या प्रमाणचं आहे, वीस पंचवीस तीस. आणि त्यानंतर त्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट किंवा बाकीच्या गोष्टी ट्रेडिंग या गोष्टी चालू केलेल्या आहेत. आणि यात जर तुम्ही ॲक्च्युअल पाहिलं वीस ते तीस वयोगटातलेच मुलं जास्त काय आहेत का ते एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स मार्केट्समध्ये ट्रेंड चालू आहे आणि त्याच्यानुसारच ते एक ॲक्टिव्ह होतात आणि मग जास्त प्रमाणात लॉस होण्याचे चान्सेस त्यांना त्या ठिकाणी सापडतात. म्हणजे आपण लोकांची गाडी पाहतो किंवा आपण लोकांचं राहणीमान पाहतो, ओके, ह्या सगळ्या गोष्टी पाहूनच लोक जास्त करून त्या गोष्टीला फ्लो करतात. मग त्याच्यासाठी नक्की वय कोणतं आहे, ॲक्च्युली शिक्षण कोणतं घेणं गरजेचं आहे, स्ट्रॅटर्जी कशा इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे, तुम्हाला काय गोष्टी शिकणं गरजेचं आहे आणि कोणत्या वेळेत, म्हणजे तुमच्याकडे आत्ता काय इन्कम सोर्स आहे का, तुमची स्वतःची फी तुम्ही भरताय का तुमचे वडील भरताय, मग तुमचे वडील भरताय तर तुमच्या अकाउंटला बॅलन्स किती आहे, मग तुम्ही लगेच इंडियन ट्रेडिंग फॉरेक्स ट्रेडिंग हे शिकणं गरजेचं आहे का, आत्ता शिकत असाल तर त्यासाठी किती अमाऊंट असणं गरजेचं आहे, किंवा रिस्क मॅनेजमेंट हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे किती असायला हवं, हे सगळंच जर तुम्ही शिकले तर मार्केटमध्ये तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकता. माझं मत असं नाही का तुम्ही ट्रेडिंग करू नका, ओके, माझं मत असं आहे तुम्ही योग्य वेळेत जसं करताय तसं योग्य ठिकाणीही करणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर योग्य मनी मॅनेजमेंट ठेवून करणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ काय फक्त जे वीस ते तीस ज्या मुलांचं वय त्यांच्यासाठीच नाही, काही काही असे रिस्की ट्रेडर आहेत की ज्यांचं वय आता पन्नास नंतर त्यांच्याकडे पैसा साठला आहे आणि आता त्यांना वाटतंय की आपण इन्व्हेस्टमेंट करू, तेही लोक याच्यामध्ये फसतात. सो ते फसू नये म्हणून हा ऑल ओव्हर जो एज क्रायटेरिया आहे म्हणजे पंधरा वीसपासनं तर साठपर्यंत तुम्ही प्रत्येक पब्लिकला हा व्हिडिओ गरजेचा आहे आणि त्यात तुम्ही प्रोफेशनली बऱ्याच प्रोफेशनलिझमच्या गोष्टी शिकू शकता. त्यासाठीच आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा.
आता यात वयाची वेगवेगळी क्रायटेरिया पडतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता अठरा ते तेवीसचे जे एज आहे मुलांचं, त्या एजमध्ये ते मुलं काय असतात, मॅक्झिमम स्टुडंट असतात. एक तर ते engineering, pharmacy degree, diploma something काहीतरी शिकत असतात. त्यावेळेस मग नक्की त्यांनी कमवायचं का खर्चायचं का कॉलेजच्या फीस भरायच्या या गोष्टी असतात. तर <clears throat> जसं तुम्ही कॉलेजचं शिक्षण घेता तसंच तुम्ही फायनान्सचं शिक्षण शिक्षण घेणंही गरजेचं आहे. आता यात मेन महत्त्वाची गोष्ट काय सांगणं आहे, तुम्ही ट्रेडिंग शिका, पण शिकताना रोज किंवा दिवसातनं दहा वेळा ट्रेडिंग नका करू. तिथे तुम्ही तुमचा एक एक्सपेरिमेंट करा का तुम्ही जो घेतलेला ट्रेड आहे तो ॲक्च्युली तुम्ही त्याच्या टार्गेटपर्यंत होल्ड करताय का, तुम्ही जो घेतलेला ट्रेड आहे तो तुम्ही त्याचा स्टॉप लॉस लावताय का, तुम्ही त्याचा स्टॉप लॉस प्रॉफिटेबल होण्यासाठी ट्रेल करताय का. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जास्त वेळ हा तुमच्या प्रॅक्टिकल अभ्यासासाठी द्या. प्रॅक्टिकल म्हणजे ट्रेड घ्या, पण ट्रेड घेतल्यानंतर असे कंटिन्यू दहा वीस ट्रेड नका करू. एक ट्रेड घेतलाय तर त्याच्यात तुम्ही जी प्रोसेस शिकली, जो सेटअप शिकले, तो सेटअप कंटिन्यू कसा वर्किंग होऊ शकतो, त्यासाठी तुम्ही किती पेशन्स धरू शकता, ही गोष्ट शिकणं तुम्हाला सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि त्या पेशन्ससाठी जास्त ट्रेड करण्यापेक्षा कमी ट्रेडमध्ये होल्डिंग पॉवर जास्त शिकण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता सेकंड जो वयाचा क्रायटेरिया आहे तो twenty three twenty four to thirty फायपर्यंत आहे. आता याच्यात काय आहे, तुम्ही कुठेतरी जॉब करता, मग जॉब केल्यानंतर तुम्हाला एक अमाऊंट भेटते. मग ते अमाऊंट ते अमाऊंट कशी डिवाईड करायची, तर मी ती अमाऊंटमध्ये नाही सांगत, ते मी पर्सेंटेजमध्ये सांगतो. तुम्हाला शंभर टक्के अमाऊंट आली, मग ती लाख रुपये असेल, पन्नास हजार असेल, मग पन्नास टक्के किंवा फोर्टी पर्सेंट थर्टी पर्सेंट तुम्ही तुमच्या रेग्युलर जीवनासाठी यूज करता, उरली तुमची सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट. मग सिक्स्टी टू सेवन्टीमध्ये तीस टक्के तुमच्या बाकीच्या गरजा आहेत, म्हणजे मेडिकल इमर्जन्सी असेल, तुमचं म्युच्युअल फंड असेल किंवा तुमची एस आय पी असेल, तुमचं लोन असेल समथिंग. मग त्यातली परत तुमची वीस ते तीस टक्के उरली. मग ते त्या वीस ते तीस टक्केमधले तुम्ही दहा टक्के अमाऊंट यूज करा आणि त्या दहा टक्के अमाऊंटमधली तुम्ही एक प्रॉपर रिस्क मॅनेज करा आणि त्यानुसार ते ट्रेड करायला चालू करा. इन्व्हेस्टमेंट हा पार्ट सेपरेट आहे, ट्रेडिंग हा पार्ट सेपरेट आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये म्युच्युअल फंड हा शब्द वापरला आहे. इवन इक्विटी हा सुद्धा एक सेपरेट पार्ट आहे, ट्रेडिंगमध्ये तुम्ही तो करू शकता, पण इक्विटीमध्ये तुम्ही लाँग टर्म होल्डिंग जास्त प्रमाणात करता. मग ते लाँग टर्म होल्डिंग एक अनदर पार्ट आहे आणि ट्रेडिंग हा एक वेगळा पार्ट आहे. आता जसं मी सांगितलं, साठ टक्के अमाऊंट म्हणजे तुमचा जो जो फोर्टी पर्सेंट गेला, साठ टक्के राहिला, साठ टक्के इन्व्हेस्टमेंट, इमर्जन्सी, म्युच्युअल सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही गुंतवता. मग जसं मी तुम्हाला सांगितलं, काही एस काही लोक एस आय पी करू शकतात. ओके, फॉर एक्झाम्पल तसंच त्याला आपण म्युच्युअल फंड म्हणतो किंवा ई ई टी एफ म्हणतो, आणि काही लोक इक्विटी बाय करू शकतात. आणि काहीतरी प्रमाणात उरलेली जी अमाऊंट आहे ती तुम्ही ट्रेडिंगसाठी वापरू शकता. म्हणजे त्याच्यात तुम्ही ऑप्शन करा, स्टॉक ऑप्शन करा किंवा तुम्ही मार्जिन वापरून काही ट्रेड करा, पण त्याला एक सिम्पल स्टॉप लॉस लावणं गरजेचं आहे, प्रोसेस फॉलो करणं गरजेचं आहे. तुम्हाला जास्त नॉलेज नसेल, दिवसातनं दोनपेक्षा जास्त ट्रेड होणार नाही असा एक नियम सेट करा. ते ट्रेड प्लसमध्ये असो ऑर मायनसमध्ये, त्याच्यापेक्षा जास्त ट्रेड करू नका. हा एक नियम फक्त तुम्हाला सेटअपमध्ये प्रोसेसमध्ये प्रॉपर ठेवा.
आता जर तुम्ही फुल टाईम वर्किंग आहे आणि फुल टाईम वर्किंग असून तुमच्याकडे वेळ नाही, सर मी एस आय पी कसा काढू, म्युच्युअल फंड कसं काढू, चांगले स्टॉक कसे काढू, याच्याबद्दल तुम्हाला काहीच नॉलेज नाही, त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आपण एक अजून एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये तुम्ही जाऊ शकता, व्हिजिट करू शकता. आपला दुसरा यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवरती आपण mutual fund related, S I P related, म्हणजे ज्या लोकांना अजिबात वेळ नाही आणि त्यांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर त्यांच्यासाठी सोपे पर्याय त्या ठिकाणी दिलेले असतात, त्याचा स्टडी करून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता मित्रांनो, ह्या पूर्ण व्हिडिओचा जो मेन गाभ आहे हा असा आहे का भरपूर लोक हे, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही वरती आय बटनवरती क्लिक केल्यावर दिसेल ते दो कोट की गाडी आणि दोन लाख की वीस लाख की गाडी असा आपण जो कंटेंट पाहिला होता तो तुम्ही पाहिला नसेल तर तिथे नक्की पहा. बरेचसे लोक त्या ठिकाणी काय होतात, त्या ट्रॅपमध्ये गुंतले जातात. ओके, तसंच माझं म्हणणं आहे, जर तुमचं एज कमी असेल तर तुम्ही जास्त पैसे लावण्यापेक्षा पैसे कमी लावा, होल्डिंग जास्त ठेवा, त्याच्यातनं प्रॉफिट जास्त कमवा, रिस्क कमी घ्या. म्हणजे तुमचं वय कमी असलं म्हणजे तुम्ही ट्रेडर बनू शकत नाही असं नाही. वय कमी असलं तर तुम्ही चांगले सुपर ट्रेडर होऊ शकता, पण इन्व्हेस्टमेंट ही किती पैशाची घेणं, तुमची रिस्क किती सहन तुम्हाला होऊ शकतं हे माहिती असणं गरजेचं आहे. मग त्याच्यानुसार एकदा तुमच्याकडे त्याच्यातनं प्रॉफिट झाला, मग डबल झालं, टिबल झालं, मग तुम्ही परत बेसिक इन्व्हेस्टमेंटपासून चालू करा आणि ही कन्सिस्टन्सी ठेवा. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण त्याचं एक्झाम्पलही पाहतो, जर दगड आहे ना दगड तुम्ही एकाच टायमाला शंभर बादल्या वाचल्या आणि बॅरल वाचलं तरी तो तुटणार नाही, पण एकाच ठिकाणी रोज पाच थेंब जरी पडत असले किंवा कन्सिस्टंट जर थेंब पडत असले तर त्या दगडाला चीर जाते. म्हणजे consistency is the key of success. मग तुम्ही जास्त ट्रेड करण्यापेक्षा होल्डिंग ट्रेड करा, फक्त कंटिन्युटी ठेवा. अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा DhanKrantiला. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.